17 सप्टेंबर. तर 17 सप्टेंबरपासून ते 3 ऑक्टोबरपर्यंत पाऊस कसा राहणार सर?
17 म्हणजे विदर्भात 20ला सुरुवात होणार आहे पाऊस.
हां हां.
20 तारखेपासून ते मग 2 ऑक्टोबरपर्यंत चांगला पाऊस आहे राज्यात, मुसळधार पडणार आहे.
हां हां हां. तर सर हा पाऊस कोणकोणत्या भागामध्ये राहणार?
पूर्व विदर्भ सुरुवात पूर्व विदर्भाकडून आहे, पुन्हा पश्चिम विदर्भ.
हं.
20ला पूर्व विदर्भ, 21ला पश्चिम विदर्भ मराठवाड्याकडे येईल.
हां. हं.
22ला पुन्हा मराठवाडा मध्य महाराष्ट्राकडे जाईल.
हं.
23ला मग सगळीकडेच जाईल. 23, 24, 25 सगळ्या राज्यभर पसरेल.
हं.
24, 27 पुन्हा
तरी आपण जर जिल्हे पाहायला गेलो तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
हे पाऊस
हं.
अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, त्याच्यानंतर जालना, संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, म्हणजे पुणे, मुंबई सुद्धा सगळीकडेच पाऊस आहे जवळपास.
हां. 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 हं. हो का?
हो, सर्वदूर.
हां हां. किती तारखेला राहणार म्हटलं सर हे? किती तारखेपासून किती तारखे?
2 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे तसं 21 तारखेपासून 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर.
हो का? खूपच दिवस पाऊस आहे मग सर.
तर त्याच्यामध्ये जास्त मग 24, 25, 26 जास्त पडणार आहे,
हो का? 24, 25 आणि 26.
जरा जास्त राहणार आहे.
हो का? आणि सर परतीचा पाऊस कसा राहणार सर?
तर तिथं आहे थोडं पडणारच आहे आणखी पुढच्या महिन्यात देखील आहे पाऊस.
पुढच्या महिन्यामध्ये आहे का? किती तारखेला काय?
हो, एकदा 23, 24, 25ला येईल ऑक्टोबरला पुन्हा.
हो का? हा पाऊस आता समजा गारपीट होणार का सर या पावसामध्ये?
नाही, नुसतं पाऊस, वारं, विजा.
हो का? समजा नुकसानकारक पाऊस राहणार बराचसा.
हो, काही काही ठिकाणी रिमझिम चालू होईल, काही ठिकाणी जोरात पडेल असं.
हं, हं. हां. हो का? आणि सर काही मित्रांच्या कमेंट होत्या, मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहो. तर पहिल्या मित्राची अशी कमेंट आहे की नाशिकला कसा राहील हा पाऊस?
नाशिककडं पण 23, 24, 25ला आहे,
हां हां हां. आणि
जास्त पडणार नाशिककडं पण.
हां हां. आणि बुलढाण्याला कसा राहणार?
बुलढाणा जास्तच आहे.
हो का?
बुलढाण्याला तर 20लाच येईल, बुलढाण्याकडे तर 20 पासूनच.
हां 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 हां. आणि सर सिल्लोड तालुक्यामध्ये पाऊस कसा राहील?
सिल्लोडकडं पण जास्तच आहे.
मालेगाव?
मालेगाव सगळीकडेच जास्त आहे पाऊस.
हो का? समजा वैजापूर हे ते सबंध भागात
सर्व हा सगळीकडेच पाऊस पडणार आहे. दररोज ह्या 2 ऑक्टोबरपर्यंत 3-3दा पाऊस पडणार प्रत्येक ठिकाणी.
2 ऑक्टोबरपर्यंत 3-3 पाऊस.
हो, 3 वेळेस पडून जाणार.
हां हां हां. समजा मागच्या वेळेस जसा पाऊस झाला होता त्याच पद्धतीचा पाऊस राहणार.
तीच कॉपी, हो तसंच कॉपी, तिचीच कॉपी.
हो. कॉपी आहे का?
हो.
हां हां. बरं बरं सर. ओके ओके. धन्यवाद सर.
तरी मी सांगितलं बऱ्याच जणांना 21 पर्यंत सोयाबीन काढून घ्या.
हो, तुम्ही मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं, तुम्ही याच्या आधी मला एक अंदाज दिला होता 2-4 दिवसापूर्वी.
मी सुद्धा काय माझं कापणं चालू अचानक झाली, उद्या त्याला गोळा करणं होती.
हो, काल तुम्ही हिटू टाकला होता ना सर, तर कापणी चालू होती तुमची सोयाबीनची.
हां, म्हणलं तिथून पाणी जाणार आहे. मी पाणी गेल्याच्या नंतर तिथून तुम्हाला परवा दिवशी लगेच व्हिडिओ कॉल करतो.
हो ना, हो ना. <chuckles>
हो, 23 तारखेला 23-24ला पाणी जाईल तिथून, मग पुन्हा तिथून व्हिडिओ.
हां, हां, हां. आणि सर बरेचसे मित्र असे कमेंट करत आहे की परतीचा पाऊस यंदा कसा राहणार, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती घ्या म्हणत होते.
परतीचा चांगलाच आहे.
हो का? पण कोणकोणत्या भागामध्ये जास्त राहणार आणि कोणत्या भागामध्ये कमी राहणार?
सगळीकडेच पडणार आहे एकदा, शेवटचा पाऊस पडून जाणार आहे एकदा.
हो का? हे मग आता पाऊस माघार कधी घेणार सर पूर्णपणे समजा संपन्न माघार कधी घेणार?
25 ऑक्टोबर नंतर जाईल.
25 ऑक्टोबर नंतर.
हो, निघूनच जाईल मग.
हां, हां, हां. बरं.
5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हो, 5 नोव्हेंबरला थंडी तुम्ही बरेचसे व्हिडिओमध्ये सांगितलं ना. तर 5 नोव्हेंबरला थंडी येणार. हा पाऊस खूपच राहणार सर, नाही का?
हो, याच्यामध्ये येलदरी धरण भरणार आहे, माजलगावचं भरणार आहे, मांजरा धरण देखील भरणार आहे
समजा 24 हां, हां. हां, हां, हां.
आणि वडी नाले सुद्धा वाहणार आहे.
हो, हो. आज काही मित्रांच्या कमेंट होत्या की बा आमचे धरणं भरायला राहिले, तर आता 100% सबनाचे धरणं भरणार नाही का?
हो, 100%.
हां, हां. बरं, बरं, बरं. धन्यवाद सर.